नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, नोव्हेंबर 2023 या कालावधी ज्या शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीमुळे असेल व अवेळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचे शेती पिकांचे हे नुकसान झाले असेल, अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई अनुदान हे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, याच्या याद्या देखील हे प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील किती तालुक्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान वितरित करण्यात येणार आहे ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून हे जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मान्सूनोत्तर पावसामुळे 2023च्या नोव्हेंबरमध्ये झालेल्या पीक नुकसानीबद्दल बाधित शेतकऱ्यांना बँक खात्यांवरती अनुदानाची रक्कम ही जमा केली जात आहे. तर मंगळवार दिनांक 7 पर्यंत परभणी जिल्ह्यातील 1,68,891 शेतकऱ्यांची यादी ही विशिष्ट कार्यक्रमासह पोर्टलवर आहे. तर या पोर्टलवर 88,74,70,851 शेतकऱ्यांचे अनुदान अपलोड करून वितरणास मंजुरी ही देण्यात आली आहे. तर या दरम्यान अजून 62,896 शेतकऱ्यांची यादी तसेच 42,05,88,113 रुपये एवढी रक्कम ही पोर्टलवर अपलोड करायची प्रक्रिया ही बाकी राहिली आहे. तर 2023च्या नोव्हेंबरमधील मान्सूनोत्तर पावसामुळे परभणी जिल्ह्यातील 580 गावातील 2,31,000 शेतकऱ्यांच्या जिरायती, बागायती व फळपिके मिळून असे एकूण 95,053 हेक्टरवरील पिकांचे 33%पेक्षा अधिक हे नुकसान झाले आहे. तर मान्सूनोत्तर पावसामुळे बाधित शेतकऱ्यांना वाढीव दरानुसार जिरायती क्षेत्रांसाठी 94,368.44 हेक्टर पीक नुकसानबद्दल 128,30,02,784 रुपये तसेच बागायती पिकांसाठी एकूण 76 हेक्टर 90 या पीक नुकसानीबद्दल 20,76,300 रुपये तसेच बहुवार्षिक पिकांसाठी 638 हेक्टरवरील पिकांसाठी 33 पीक नुकसानीबाबत ही 2,29,79,880 रुपये इतके अनुदान हे शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. तर असे एकूण 130,80,58,964 रुपयांचा निधी हा वितरित करण्यास शासनाने ही मंजुरी ही देण्यात आली आहे. तर अनुदानाची रक्कम ही थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही जमा करण्यात येणार आहे. तर ही रक्कम त्या पोर्टलवर बाधित शेतकऱ्यांच्या याद्या विशिष्ट क्रमांकासह प्रसिद्ध केल्या जात आहे. तर विशिष्ट क्रमांक हा मिळाल्यानंतर eKYC केल्यानंतर संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा केली जात आहे. परंतु eKYC केल्यानंतर 2 महिन्याचा कालावधी उलटला तरी अद्यापही असंख्य शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अनुदान हे जमा झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची ही नाराजी व्यक्त आहे. तर मित्रांनो, यामध्ये तालुका बाधित क्षेत्र हे एकूण कोणकोणत्या तालुक्याला हे नुकसान झाले आहे ते आपण पाहूयात. तर परभणी, जिंतूर, सेलूर तसेच मानवत, पाथरी, सोनपेठ, गंगाखेड, पालम, पूर्णा शेतकऱ्यांना हे नुकसान झाले आहे. तर मित्रांनो, ही नुकसान भरपाई अनुदान हे लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे वर्ग करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन पीक विम्यासंदर्भात, अनुदानासंदर्भात माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन.